महानगरपालिकेच्या वतीने 96 बोगस बांधकाम परवान्यांमध्ये एकूण आता 28 बांधकामामध्ये मोठ्या प्रमाणावर अनियमितता आहे. या 28 जणांच्या यादीत स्क्वेअर वन बिल्डर्सच्या 3 इमारतींचा समावेश आहे. शिवाय पाच्छा पेठेतील 6 इमारतींचा समावेश असून या इमारत मालकांना सोमवारपासून नोटीस दिल्या जातील असे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शुक्रवारी सांगितलेले आहे. ज्या बांधकामामध्ये अनियमितता आढळून आली आहे ती आहे पुढील प्रमाणे: श्रीकांत चोपाड, बालाजीनगर, सलगरवाडी 2 परवाने, नारायण अंबाजी, पाच्छापेठ, अशोक सायबोळू, बोळकोटे नगर, मजरेवाडी, एम शफी यासीन शेख, उत्तर सदर बाजार, बाळकृष्ण घंटे आणि सचिन घंटे, पाच्छापेठ, मोहम्मद युसुफ पटेल आणि इतर, बेगमपेठ, गुरुनानक सिंधी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी येथील मोहन सचदेव, गुरुनानक नगर, मोहम्मद जुबेर आणि सलीम शेख, तेलंगी पाच्छापेठ, मुसा शेख, रेल्वे लाईन, मुमताज किल्लेदार, पाच्छापेठ, तोहर बागवान, Guruwarpeth, square one builders and डेव्हलपर्सचे समीर खलिफा आणि Mohsin Shaikh, Siddheshwar Peth, square one builders and developers, Pachhapeth, Asif Gani merchant, Telangi Pachhapeth, Tehzeeb Dalal, Pachhapeth, Anita Katare, Konark Nagar, Majrewadi हद्द, लताबाई कांदेपल्ली, दक्षिण सदर बाजार, square one builders and Nasir Khalifa, Gajraj Nagar, Vinayak Dhange आणि इतर, भवानीपेठ, जागीरदार डेव्हलपरचे लुकमन जागीरदार व जावीर जागीरदार, पाच्छापेठ, अखलाक बागवान, साखरपेठ, अमीन पठाण, मजरेवाडी हद्द, साहिर गनी, पाच्छापेठ, फैज अहमद बागवान, शुक्रवार पेठ, जमीर शेख, साखरपेठ, इक्बाल अली खान, जवाहर नगर, खुदाबक्ष बागवान, शनिवार पेठ या इमारतींचा समावेश आहे. या इमारतींवरती लवकरच पाडकामाची प्रक्रिया सुरू होणार आहे असे पालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी सांगितले आहे.